Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. विट्यात सेफ स्ट्रीट उपक्रमाचा शुभारंभ आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाच्या अनुषंगाने विटा पोलीस स्टेशनच्या वतीनं रस्ता सुरक्षा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल विटा हा रस्ता सेफ स्ट्रीट म्हणून घोषित करण्यात आला. या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी पवन कांबळे.
आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसाचा प्रोग्राम प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी दिला होता आणि पोलीस डिपार्टमेंटला, गृह खात्याला त्यांनी एक शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत काही विविध उपक्रम सुचवले होते. त्याच्यामध्ये नवीन कायदे आलेले, त्या नवीन कायद्यांचं लोकांच्यापर्यंत ते कायदे पोचवून त्यांच्यामध्ये जनजागृती करणे, कॉलेजेस, शाळा, सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या संघटना किंवा इतर सगळ्या एन जी ओज त्यांना सगळ्यांना एकत्रित करून त्यांचं त्या ठिकाणी प्रबोधन करणे, त्या कायद्यांची माहिती देणे, पोलीस स्टेशनच्या आवाराची स्वच्छता करणे, या सगळ्या गोष्टींच्या बरोबर या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आज आदरणीय पी I साहेब फडते साहेब या ठिकाणी त्यांची अख्खी टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि पोलीस स्टेशनच्या मार्फत या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल, बरोबर ना, विटा हायस्कूल विटा हायस्कूलपर्यंत एक सेफ रोड म्हणून कन्सेप्ट त्यांनी नवीन डिक्लेअर केले, ज्याच्यामध्ये या चौकापासून म्हणजे महाराजांच्या पुतळ्यापासून ते विटा हायस्कूलपर्यंत या सगळ्या याच्यावरती लाईटची उपलब्धता, सी सी टी व्ही कॅमेरे, इथल्या हा नॉन क्राईम म्हणजे क्राईम घडू नये यासाठी हा रोडवरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं देखरेख पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी ठेवेल. चौकामध्ये पाण्याच्या टाकीजवळ, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ आणि विटा स्कूलच्या आसपास त्या ठिकाणी एक पोलीस कायम त्या ठिकाणी बंदोबस्तात राहील. त्यांचं त्या ठिकाणी एक सर्वेलन्स राहील त्यांचा सगळ्यांचा. चालत सुद्धा त्यांची गस्त त्या ठिकाणी राहणार आहे, पोलिसांच्या गाड्या त्या ठिकाणी फिरणार आहेत आणि या रोडला क्राईम होऊ नये अशी एक कन्सेप्ट त्यांनी त्या ठिकाणी राबवले. पंधरा एप्रिलपर्यंत राबवा असा त्यांचा आदेश होता, पण सगळ्या डिपार्टमेंटनं, पोलीस डिपार्टमेंटनं आज त्यांनी निर्णय असा घेतला की तो पुढे एक्सटेंड करून जेवढं जास्त त्या ठिकाणी तो सेफ रोड ठेवता येईल त्या ठिकाणी ठेवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या शहराचं, आपल्या एका गोष्टीमध्ये त्या सगळ्यांचं म्हणजे पी I साहेब असतील, त्यांचे सगळे खालचे अधिकारी असतील, सगळं टीम असेल, डीबीची त्यांची टीम असेल, या सगळ्यांचं या खानापूर मतदारसंघाच्या वतीने मी पहिल्यांदा एका गोष्टीचं अभिनंदन करेन की त्यांनी गांजा, त्यांनी परवा दिवशी सुद्धा मायणीचे काही लोक त्या ठिकाणी पकडून आणले होते आणि त्यांना क्राईमच्या जी आढावा बैठक असते त्याच्यामध्ये सगळ्या डिपा एस पी ऑफिसने त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, गौरव केलेला आहे. आय जी साहेबांनी पण पंचेचाळीस हजार रुपयाचा आय जी साहेबांनी त्यांना पुरस्कार दिला आहे. परवा दिवशी इंजेक्शन जे पकडले होते
फरारी पाहिजे पकडले पाहिजे.
पस्तीस आरोपी त्यांनी त्या ठिकाणी फरारी असलेले जे वॉन्टेड होते सगळे पकडलेले आहेत. काल चंद्रकांत दादांच्या हस्ते त्यांना अकरा हजार रुपयाचं बक्षीस जाहीर झाले. इंजेक्शन जे त्यांनी परवा पकडले होते, अत्यंत ताकदीनं ते या ठिकाणी शोध घेत आहेत. मी या सगळ्यांचं आमच्या मतदारसंघाच्या वतीनं मी या सगळ्या डिपार्टमेंटचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन. फक्त मी मतदारसंघाला एवढंच सांगू इच्छितो की काही जरी म्हटला म्हणजे काय चर्चा होती आता की इंजेक्शन सापडले, हे सापडलं, म्हणजे आपल्याकडे वाढले, वाढलेपेक्षा त्यांनी शोधून काढले आणि त्याला आळा घातल्याने ते बंद केलं, हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांचं सगळ्यांनी खरं कौतुक करायला पाहिजे, त्यांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आज कोण काय म्हणतं, कोण राजकारणामध्ये कोण काहीतरी बोलत असेल, पण त्याची गोष्ट वेगळी असते, तरी सुद्धा कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या डिपार्टमेंटनं या मतदारसंघामध्ये पार पाडलेली आहे. ते प्राम जन ते काम अत्यंत प्रामाणिकपणे करतात. त्यामुळे आम्ही सगळे या मतदारसंघातली सगळी आम जनता या पोलीस डिपार्टमेंटच्या पाठीमागं आहे. त्यांच्या सगळ्या कामाला आम्ही अत्यंत ताकदीने त्यांच्या बरोबर राहू, त्यांना कुठेही अडचण येऊन देणार नाही. मी मतदारसंघाच्या वतीने या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.